गौरी गणपतीच्या सणाला आता काहीच दिवस उरले आहेत आणि खरेदीसाठी महिला वर्गाची मोठी लगबग पाहायला मिळते. यासाठी बाजारपेठेत विविध वस्तू उपलब्ध आहेत. यांनी बाजारपेठ सजलेली पाहायला मिळते. वेगवेगळ्या पॅटर्नचे मुखवटे, त्याचप्रमाणे त्यांची बॉडी, लहान बाळं अशा खूप साऱ्या गोष्टी इथे पाहायला मिळतात. ते म्हणजे पुण्यातील महात्मा फुले मंडई समोरील जाधव बंधू रुखवतवाले यांच्याकडे हे सुंदर मुखवटे, त्यांची बॉडी पाहायला मिळते आणि ते पण अगदी कमी किमतीत. तर मग चला पाहूया नेमके ते कुठले पॅटर्न आहेत.
तर आमचं खास गौरी गणपतीसाठी खास आकर्षण आहे आणि यावर्षी आम्ही अमरावती म्हणजे अमरावतीचे मुखवटे आम्ही होलसेल दरामध्ये विकतो. हे तुम्हाला 3000 रुपये जोडीपासून बघायला मिळतील. आणि मुखवट्यांची प्राइस हे POP मध्ये असतात, फायबरमध्ये असतात, हे लेन्स लावलेले आहेत. तुम्हाला 1000 रुपये जोडीपासून 3000 4000 जोडीमध्ये रेंजमध्ये मिळते. आम्ही तर गौऱ्या सजवलेल्या आहेत आणि प्रत्येक साईज वेगळी आहे. 2.5 फुटापासून ते 4.5 फुटापर्यंत आहे गौरी. आणि मुखवटे तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे घेऊ शकता. इथे सगळे फायबर, POP सगळ्या प्रकारचे मुखवटे लावून दाखवलेले आहेत. कोणाला हाफ बॉडी पाहिजे असेल तुम्ही हाफ बॉडी पण घेऊ शकता, त्याच्यामध्ये पण 4 साईज आहेत. गौऱ्यांची जर पूर्ण घेतली तर ती तुम्हाला 10,000पासून 10,000ची आहे. त्याच्यानंतर 3 फुटाची घेतली तर 12,000, 4.5 फुटाची घेतली तर 15,000 आणि 4-4.5 फुटाची तुम्हाला 18,000पर्यंत जाते सगळं पूर्ण. आणि लॉक सिस्टीम मध्ये आहे, त्याच्यामुळे तुटफूट नाहीये. काहींना तुम्हाला कानातले घालायचे असतात म्हणून त्याच्यासाठी दिलेलं आहे. काहींना म्हणजे पाहिजे असतात, तयारच पाहिजे असतात, त्याप्रमाणे आहे. स्टार्ट आहे 1000, 2000, 2500, तुम्ही जसे घ्याल तसे. 1000, 2000. गौरीच्या पुढे जी बाळं असतात त्यांचेही अमरावती पॅटर्न मध्ये मुखवटे आलेले आहेत, ती पण तुम्हाला बघायला मिळतील. आणि फिनिशिंग मध्ये दिसतं आणि चेहरा, डोळे वगैरे अगदी म्हणजे नॅचरल लेन्स लावलेले असतात. त्याच्यामध्ये दोन्ही प्रकार आहेत, एक मॅट फिनिश आणि एक ग्लॉसी मध्ये. आमचं हे तिसऱ्या पिढीचं दुकान आहे. जवळजवळ गेले 40 वर्ष आम्ही आमचा हा व्यवसाय आहे. आणि गौरी गणपतीसाठी आणि आमचं रुखवताचं पहिल्यापासून होलसेल दरामध्ये आम्ही विक्री करतो आणि ग्राहकांना एकदा इथं आल्यानंतर कुठे जायची गरज नाहीये, त्यांना होलसेल दरात सगळ्या वस्तू बघायला मिळतात. गणपतीचं डेकोरेशन असू देत किंवा दिवाळीचं सजावटीचा आणि लग्नाचं तर पूर्ण रुखवतासाठी तर प्रसिद्ध आहेच. आता अमरावती गौरी गणपतीचे मुखवटे, डेकोरेशन हे सगळ्यांसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे.
आपण जर पाहिलं तर यावर्षी बाजारामध्ये अमरावती पॅटर्नचे खास मुखवटे पाहायला मिळतात. यामध्ये POP, fibre, lens लावलेले मुखवटे देखील आहेत आणि ते अगदी 1000 रुपये किमतीपासून तुम्ही खरेदी करू शकतात. यामुळेच महिला वर्गाची मोठी खरेदीसाठीची लगबग आहे ती आपल्याला पुण्यातील बाजारपेठांमध्ये पाहायला मिळते. पुण्याहून मी प्राची केदारी, News18 Marathi.